त्यांना एखाद्या गोष्टीमध्ये जर समजा त्याचे अधिकार जर निर्माण व्हायचे असतील तर ते कशाच्या माध्यमातून मिळतात? तर त्या लिव्ह इन रिलेशनच्या कॉन्ट्रॅक्टच्या आधारेच मिळतात. आता लिव्ह इन रिलेशनमध्ये राहत असताना सर्वसामान्य महिलाला, सर्वसामान्य जे महिलांना आपल्या पतीपासून किंवा महिलेला पत्नीचे जे अधिकार आहेत ते पूर्ण अधिकार ह्या लिव्ह इन रिलेशनमधल्या मुलीला भेटतात. आता लिव्ह इन रिलेशनमध्ये राहणाऱ्या महिलांना सर्वोच्च न्यायालयाने अनेक न्यायनिवाड्यामध्ये हे पण सांगितलेले आहे की ते कालांतराने लिव्ह इन रिलेशन जर कमीत कमी 50 वर्षापर्यंत जर गेलं तर त्याला हे विवाहाचाच दर्जा प्राप्त होतो. आणि ते लिव्ह इन रिलेशन किती जरी राहिलं आणि एकदा राहायला चालू केले की त्या मुलीला पत्नीचा दर्जा भेटतो. तिला पोटगी जी असते की आपल्या हिंदू कायद्यानुसार जी पोटगीचा अधिकार आहे ते पूर्ण पोटगीचा अधिकार हे महिलांना मिळतो. कौटुंबिक हिंसाचार कायद्याचा अधिकार महिलांना मिळतो, संरक्षणाचा अधिकार महिलांना मिळतो. पूर्ण हे मुलींना, महिला मुली जी काय आहे तिला ते पूर्ण अधिकार आहे.